ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
मी अनिल लक्ष्मण कदम, समर्थ नगर ग्रामपंचायत विद्यमान सदस्य असून माझ्या वार्ड नंबर दोनमध्ये पांचाली कन्स्ट्रक्शनने अनधिकृत बांधकाम गेली दहा वर्षापासून करून ठेवलेले आहे. त्याच्याबद्दल प्र निशिगंधा कॉलनी व प्रताप कॉलनीमधील ओढा, नैसर्गिक ओढा पूर्णपणे लप लुप्त केलेला आहे आणि त्याच्यावरती आ अतिक्रमण करून बेकायदेशीर बांधकाम केलेलं आहे. त्याच्याकरता ती ता ताबडतोब बंद करावी. त्याच्याकरता मी आमरण उपोषणाला इथं चक्री उपोषणाला बसलेलो आहे. त्या तसेच त्याच्यावर त्याची बांधकाम व्यावसायिक शिराळकर यांनी ताबडतोब जर हे बांध बांधकाम आता नवीन चालू केलेलं आहे, खोदकाम चालू केलेलं आहे, पायपा टाकायचं काम केलेलं आहे, याच्या पाठीशी सरपंच उपसरपंच यांचा पाठिंबा असले जे असल्याने त्यांच्यावरही ताबडतोब कारवाई करावी व ही ताबडतोब बंद करावे. तसेच या या याला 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 सर्वस्वी जबाबदार ग्रामपंचायत आणि असणारे शासन यांनी गेली दहा वर्षापासून कुठलाही न्याय दिला दिला नाही. त्यामुळं मला हे चक्रोपोषण करण्याचा भाग पडलेलं आहे. जर हे आता आता या आठ दिवसात जर नाही झालं तर मी आ आमरण उपोषण किंवा आत्मदहनच करणार आणि मी वा माझा जीव गेला तरी गेला तर बेहतर, परंतु याच्याकरता सर्वस्वी शा शासन आणि तहसीलदार आणि कलेक्टर हे जबाबदार राहतील. त्यास त्या त्याबद्दल माझं हे निवेदन मी दिलं. हा विषय मी जिल्हाधिकारी यांच्याकडे गेली एकवीस तारखेलाच दिलेला आहे, सी ओला दिलेला आहे, पोलीस कमिशनरला दिलेला आहे, तहसीलदारांना दिलेला आहे, तरीही त्यांनी कुठलीही दखल घेतली नाही. ह्याच्या अगोदर दहा गेली दोन हजार चौदा सालापासून यांना सर्वांना उपोषण क उपोषण करण्याचं सांगितलं होतं, निवेदन दिलेलं आहे, परंतु हे दा दादागिरीने चाललेलं आहे. आता तर आहे ना पंधरा फुटाचा रस्ता ग्रामपंचायतीचे सरपंच उपसरपंच आणि यांना हाताशी धरून खोदकाम करून तिथं आहे ना पायपा टाकून गोडा वळवण्याचा आणि आणखीन अधिकृत अनधिकृत बांधकाम करण्याचा याचा का चा प्रयत्न चाललेला आहे. त्याच्यातून मोठी जीवितहानी होऊ शकते. तीन अशी देग हायवेपासून ते देगाव फाट्यापर्यंत एकूण सहा बिल्डिंग अशा अनधिकृत बिल्डिंग झालेले आहेत. त्याचा ताबडतोब विचार करण्यात यावा एवढं बोलून मी बिल्डिंगमध्ये बिल्डिंग बांधणाऱ्या सिद्धी कन्स्ट्रक्शन शिराळकर पांचाली कन्स्ट्रक्शनचे मालक ते ते आहेत आणि ते स्वतः तिथं राहतात, त्यांचे प्लॉट आहेत असं त्यांनी सांगितलं. आणि अजिंक्य विहार आणि खाली जे दोन हे आहेत त्यांचं पंचपोर म्हणून कोणतरी आहेत, परंतु हे सहा इमारती धोकादायक आहेत. याच्यातून काही या इमारती ओढ्यावर बांधल्यामुळे आत्ता ओढा बुजवण्याचाही प्रयत्न केलेला आहे शिराळकरांनी आणि त्याच्या खाली ज्या दोन इमारती झाल्या त्या दोन इमारती त्याच्यावर ते ते बेकायदेशीर बांधल्यामुळं आणि त्याच्यात पावसाळ्यात पाणी वाहून जातं, परंतु इतर वेळेला खाली पायपा टाकल्यामुळं का घाण साचती आणि डेंग्यू अख्ख्या समर्थनगरला झाले होण्याची शक्यता आहे. सरकार म्हणतंय की टायरातलं बी पाणी काढा, परंतु टायरातलं बी पाणी काढा, परंतु इथं तर अख्खं गटर तुंबवलं गेलेलं आहे देगाव फाट्यापासून हायवेपर्यंत आणि त्याच्यात मोठी सम अख्ख्या समर्थनगर, कोडोली, संभाजीनगर यांना डेंग्यू होईल एवढी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. त्याकरता ताबडतोब शासनाने ह्यात लक्ष घालावे या आणि हे ताबडतोब केलं नाही तर मग मला आत्मदहनाचा इशारा मी तुम्हाला देतो. याला सर्वस्वी शासन जबाबदार आहे. धन्यवाद. आणि
नगर ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभारा तसेच जो काही कारभार चालू आहे त्या कारभाराच्या निषेधार्थ आम्ही चक्री उपोषण सुरू केलेलं आहे. समर्थनगर ग्रामपंचायतीमध्ये जी घंटागाडी सध्या एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून सुरू आहे त्या घंटागाडीचं दरपत्रक निश्चित नाही. घंटागाडी जो ठेकेदार आहे त्याच्याबरोबर शंभर शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर किंवा पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर कोणताही करार नाही. अपंग निधी वाटपामध्ये जो ग्रामपंचायत अधिनियम ॲक्ट जो आहे एकोणीसशे एकोणसाठ त्याच्या कलमांना तसेच कलमांना कलम नंबर एकोणचाळीस, कलम नंबर चौदा ग यांना प व तसेच शासन निर्णयाची पायमल्ली करून पाच टक्के अपंग निधी लाभार्थीचे वाटप हे मनमानी पद्धतीने व नियमबाह्य बेकायदेशीररित्या केले गेलेले आहे. समर्थनगर ग्रामपंचायतीचे काही सदस्य कोणत्याही पत्रांवर कोणताही अधिकार नसताना सह्या करून बाहेर पत्रव्यवहार करत आहेत. तसेच जो रस्ता गेला एक तीन वर्षापूर्वी केला गेला होता तो रस्ता खोदून आज परत तिथं त्या रस्त्यावर नवीन रस्ता करण्याचं काम चाललं आहे. त्यामुळे शासन जो फंड देतं त्या फंडाचा जो आहे तो विनियोग किंवा त्याचा उपयोग जो आहे तो व्यवस्थितरित्या या ग्रामपंचायतीत होत नाही असं माझं म्हणणं आहे. तसेच आमच्या आमचे हे सर्व प्रश्न आम्ही समर्थनगर ग्रामपंचायतीच्या दिनांक सत्तावीस ऑगस्ट दिनांक होणाऱ्या पंधरा ऑगस्टच्या मासिक सभेसाठी सोळा ऑगस्टच्या मांडले होते, परंतु ते मासिक सभा न झाल्यामुळं ग्रामसभा न झाल्यामुळं ती ग्रामसभा तहकूब ग्रामसभा सत्तावीस ऑगस्टला झाली. सत्तावीस ऑगस्टच्या ग्रामसभेत माझ्या लेखी प्रश्नांची मागणी केली असताना देखील विद्यमान सरपंच, विद्यमान ग्रा विद्यमान ग्रामसेवक तसेच उपस्थित उपसरपंच व सदस्य यांनी माझ्या अर्जाला लेखी प्रश्नांना उत्तरे न देताच त्यापूर्वी ग्रामसभा तहकूब करून विरोधकांचा व गैरकारभाराबद्दल जो जो होणारा आवाज आहे तो आवाज दाबण्याचा प्रयत्न केला आणि आज तागायत मला दिनांक तेरा ऑगस्टला दिलेल्या अर्जाच्या प्रश्न लेखी प्रश्नाची उत्तरं दोन दिवसात देतो असं सांगितलं तरी ते अजून देखील दिली नाहीत. त्यामुळे संदर्भ सदरच्या ग्रामपंचायतीचे जे कोणी या गोष्टीला जबाबदार असतील त्यांच्यावर कायद्यानिशी कडक कारवाई करण्याची मागणी आज सकाळी जिल्हाधिकारी, सीईओ तसेच ग्राम तसेच बी डी ओ यांच्याकडे करण्यात आलेली आहे आणि जोपर्यंत ही कारवाई होत नाही तोपर्यंत हे उपोषण असंच चालू राहणार आहे. धन्यवाद.